आणि तुम्हाला जर नाही धडा शिकवला तर मी माझ्या मिशा काढीन. अरे इथपर्यंत गावकीचं भावकीचं राजकारण गेलं. ज्या पवारांच्या वटवृक्षाखाली अजित पवार नावाचं त्या ठिकाणी दुसरं रोपटं फुललं, उमललं नाही, नुसतं फुललं, फळं आली, सगळी सत्ता संपत्ती सगळं काही मिळालं. त्याच पवारांसाठी एक पवार दुसऱ्या पवारांसाठी मिशा काढेपर्यंत मजल गेली. म्हणजे सत्तेसाठी, निवडणुकीसाठी आपण कुणावर टीका करतोय, कुणावर शिंतोडे उडवतोय. काल परवाच्या पोरांवर जर एवढे मोठे नेते जर अशी टीका टिप्पणी करत असतील, महाराष्ट्राने, तरुणांनी तुमच्या माझ्यासारख्या या नेत्यांचा आदर्श काय घ्यावा अशा तरुणाईंनी, हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मित्रांनो लक्षात घ्या, रोहित पवार असेल किंवा नवीन कोण विजयेंद्र पवार आले असतील किंवा सुप्रिया सुळेंच्या मुलगी प्रचारामध्ये उतरली, सुप्रिया सुळेंची आई प्रचारामध्ये उतरल्या, शरद पवार साहेब स्वतः प्रचारामध्ये आहेत, राजेंद्र पवार असतील किंवा इतर अजित पवारांचीच भावंड जर विरोधात असतील तर मग अजित पवार इतके अस्वस्थ कशासाठी? आपल्या पत्नीच्या विजयासाठी का आता आम्हाला ईडीची आणि इतर यंत्रणेची इतकी भीती वाटती, इतकी भीती वाटती की कदाचित जर आम्ही नाही पवारांना विरोध केला तर देवेंद्र फडणवीस तिकडून आदेश देतात की काय, इतकी भीती मिशा काढेपर्यंत येते. ही काय साधी गोष्ट नाही. महाराष्ट्राचं राजकारण असं नव्हतं, महाराष्ट्राचं समाजकारण तर असं नाहीच, महाराष्ट्राची विचारधारा सुद्धा अशी नाही. स्मृतिशेष यशवंतराव चव्हाण साहेबांपासून मुख्यमंत्री पदावर असणारी माणसं, त्यांच्यानंतर राजकारणातली सगळी माणसं, अहो आत्ताच्या मुख्यमंत्री महोदयांपर्यंत प्रत्येक राजकारणी आपली आपली इमेज बाळगून आहे. ती चांगली असेल वाईट असेल, परंतु राज्याच्या प्रमुखाला इतक्या खालच्या थराला जाऊन असं बोलावं लागतं. एका पक्षाचा नेता म्हणजे आत्ता राष्ट्रवादीमध्ये जी काही फूट झाली आणि शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी अजितदादांनी बरोबर यंत्रणेला हाताशी धरून पळवली, ते त्यांचं कौशल्य असावं. पक्ष पळवला, चिन्ह पळवलं. पवार साहेबांना 84 वर्षाच्या या कारकिर्दीमध्ये हतबल व्हावं लागलं, कारण सगळं घेऊन गेल्यानंतर सुद्धा पवार साहेब मात्र खामक्या कुटुंब प्रमुखासारखे, खामक्या बापासारखे ते लढत राहिले. म्हणून आज जे काही आहे, जी काय हवा आहे महाराष्ट्रामध्ये, ते म्हणजे शरद पवार. पण त्या शरद पवारांच्या सोबत कोण कोण आहे?
मग त्यांच्या विरोधात बोललं पाहिजे, सूड उगवला पाहिजे. कारण टीका टिप्पणी एकमेकांवर केल्याशिवाय राजकारणाचं पाणी गरम होणार नाही आणि पाणी तापत राहणार नाही. पण पाणी इतकं तापलं इतकं तापलं की चटके बसायला लागले आणि आता मिशा काढेपर्यंत आले. याच्यात सगळ्यात मोठं दुर्दैव लपलेलं आहे. मित्रांनो, याच विषयावर चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार, जय शिवराय आणि जय भीम सुद्धा. मी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही आम्ही कनेक्ट राहण्यासाठी पुरोगामी परिवर्तनवादी विचार आणि धर्मनिरपेक्ष भाषा आणि जातीयंताची लढाई ही.